वाकडं चालायचं नाही. जयाभाऊ सांगेल तिथं त्याच चिन्हाला मतं द्यायची. आईची शपथ तुम्हाला, हात वर करा. देणाऱ्या नाही, खरा हात वर करा. बघा, ज्यांनी पाणी अडवलं त्याला खासदार करून पाठवलं, जी पाणी देणारा घरात बसवला, आपल्या आपल्याला हलवून हलवून घेऊ वाटतं. काय माणसं आपण आहे, का म्हणून केलं आपण, कशासाठी पाप केलं? आज त्या माणसाने इथे एवढा सत्कार जयाभाऊचा, त्या माणसानं हार घेतला नाही या ठिकाणी. गोष्ट काळजाला चाटून गेली बा. प्रश्न काय आपण सोडवणार? आरडून वरडून नाहीत प्रश्न सुटत. जनतेच्या विकासाची कामं करायची खऱ्या अर्थानं असतील तर तुम्हाला खेळात जशी गोटी आपण गदेजवळ ठेवतो तसं सत्तेच्या गदेजवळ तुमची गोटी असली पाहिजे. यशवंतराव चव्हाण एवढ्या महान माणसांनी आता घेतला सत्कार जयाभाऊचा, वाकडं चालायचं नाही. जयाभाऊ सांगेल तिथं त्याच चिन्हाला मतं द्यायची. आईची शपथ तुम्हाला, हात वर करा. देणाऱ्या नाही, खरा हात वर करा. बघा, ज्यांनी पाणी अडवलं त्याला खासदार करून पाठवलं, जी पाणी देणारा घरात बसवला, आपल्या आपल्याला हलवून हलवून घेऊ वाटतं. काय माणसं आपण आहे, का म्हणून केलं आपण, कशासाठी पाप केलं? आज त्या माणसाने इथे एवढा सत्कार जयाभाऊचा, त्या माणसानं हार घेतला नाही या ठिकाणी. गोष्ट काळजाला चाटून गेली बा. प्रश्न काय आपण सोडवणार? आरडून वरडून नाहीत प्रश्न सुटत. जनतेच्या विकासाची कामं करायची खऱ्या अर्थानं असतील तर तुम्हाला खेळात जशी गोटी आपण गदेजवळ ठेवतो तसं सत्तेच्या गदेजवळ तुमची गोटी असली पाहिजे. यशवंतराव चव्हाण एवढ्या महान माणसांनी आता घेतला सत्कार जयाभाऊचा.